Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल आम्ही आनंदी आहोत. आपले शेअर जे करत आहात, लाईक, कमेंट्स वगैरे चांगल्या येत आहेत, चांगला अनुभव सगळ्यांना येतो. फोन करूनही पर्सनली लोक आपलं भविष्य विचारत आहेत, त्यांनाही मार्गदर्शन मी करत आहे. आपल्यालाही मार्गदर्शन हवे असेल तर आपण फोनवरती विचारू शकता. सशुल्क असेल, आपली फी आपल्याला त्याच्यावरती सांगण्यात येईल. आपण प्रश्न विचारू शकतात. आपल्या राशीप्रमाणे कुठले रत्न वापरावे, कुठली उपाययोजना करावी, काही अडचणी असतील तर आपण त्याच्यावरती मार्गदर्शन नक्की करतो. खाली येणाऱ्या बॉक्समध्ये आपल्याला आपले नंबर दोन्ही मिळत आहेत, संपर्कही आपण साधू शकता. आपलं कुडाळला शाखा आहे, गोव्यामध्ये परवरीला शाखा आहे, कारवार गावामध्ये बाळणी या गावात शाखा आहे, त्याचप्रमाणे बेळगावमध्ये समादेवी गल्ली या ठिकाणी आपले मुख्य कार्यालय आहे. आपल्याला जर मार्गदर्शन हवे असेल तर नक्की आपण संपर्क साधू शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे साप्ताहिक राशी भविष्य 22 एप्रिल ते 28 एप्रिल 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहात आपल्याला आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबासाठी किंवा वैयक्तिक सुखासाठी खर्चाचे नियोजन करणे आपल्याला खूप कठीण जाऊ शकते. त्यामुळे काही गोष्टीतून, काही घटना घडून त्याचा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. एखादी जबाबदारी अर्ध्यावर सोडणे किंवा एखादा करार मोडणे अशा काही गोष्टीतून सुद्धा आपल्याला त्रास होणार आहे किंवा आपल्याला तसे परिस्थिती निर्माण होईल की ते एका जबाबदारी सोडावी लागेल किंवा करार मोडावा लागेल. परंतु त्या ठिकाणी आपण करारामध्ये काय लिहिलेलं आहे, त्याच्यातून आपल्याला काय नुकसान होणार आहे याची आधीच आपण दखल घ्या आणि त्यानुसारच आपण त्या गोष्टी करा, अन्यथा करार मोडायला जाऊ नका. या सप्ताहामध्ये आपल्याला जर रिकामा वेळ असेल तर काही शिकता येत असेल तर शिकण्याचा प्रयत्न करा. शिकण्यात किंवा काहीतरी समजून घेण्यात आपण आपला वेळ खर्च करा, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. रिकामा वेळामध्ये बसून टाइमपास करायला शक्यतो जाऊ नका. आपली संतती किंवा आपले कनिष्ठ बंधू भगिनी यांच्या शिक्षणासंबंधित काही अडचणी उद्भवू शकतात किंवा त्यांच्यासाठी आपल्याला मोठी आर्थिक नियोजन किंवा आर्थिक खर्च सुद्धा करावा लागू शकतो. या सप्ताहामध्ये अशा काही घटना घडतील, एकंदरीत आर्थिक संबंधित असणार, म्हणजे आपले मोठे प्रश्न असणार ते पैशावरूनच असणार आहेत. जर आधी आपण आयोजन नियोजन आर्थिक नीट केलं असेल तर त्याचा आपल्याला तितकासा मोठा त्रास होणार नाही. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी या सप्ताहामध्ये येणारी जी 23 तारखेला हनुमान जयंती आहे, आता पुढे आपल्याला 2025 मध्ये साडेसाती सुरू होणारच आहे, त्याचे अभाव आतापासूनच आपल्याला कदाचित दिसत असतील. त्यामुळे आपण येणारी आहे 23 तारखेच्या हनुमान जयंतीला शक्यतो संध्याकाळी अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेला मारुती किंवा पिंपळाच्या झाडाजवळ असलेल्या मारुतीचं देऊळ, अशा मारुतीच्या देवळामध्ये 21 प्रदक्षिणा काढा, तुपाचे दिवे लावा, 5 तुपाचे दिवे लावा. जमत असेल तर हनुमान चालीसा एक कमीत कमी 5 वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा. श्रीराम जय राम जय जय राम जप करा, मारुतीचा तर जप कराच, हनुमान स्तोत्र सुद्धा वाचा, नक्की येणाऱ्या अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 22 आणि 27, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. वृषभ राशी, या सप्ताहात कुटुंबातील एखाद्या सदस्यामुळे, त्यांच्या त्रासामुळे आपल्याला सहज सारखा मानसिक त्रास वाढू शकतो, होऊ शकतो. वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला मनात असून सुद्धा एखादा मोठा आपल्या मनाप्रमाणे निर्णय घेता येणार नाही किंवा एखादी गोष्ट करता येणार नाही, त्याचा मानसिक त्रास आपल्याला जास्त होऊ शकतो, त्या संबंधित सुद्धा त्रास होऊ शकतो. नोकरी संबंधित असलेल्या अडचणी दूर होतील. नोकरी निमित्त कदाचित आपल्याला परदेशात जाण्याचे योग सुद्धा जुळून होतील किंवा जवळील प्रवास सुद्धा घडू शकतात. एखाद्या स्पर्धा परीक्षेत आपण चांगले भाग घेऊन विजय मिळवू शकता, मिळवता येईल, त्यासाठी आपण प्रयत्न करा. एखादी स्पर्धा परीक्षा असेल तर त्यात नक्की आपण भाग घ्या. त्याचप्रमाणे अचानक झालेल्या धनलाभामुळे आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतील. म्हणजे काय, अचानक धनलाभ म्हणजे काय, आपल्याला खजाना मिळणार नाहीये, परंतु जे मिळायचं ते पैसे जास्त पद्धतीने मिळतील. कुठे गुंतवलेले पैसे ती ड्यू डेट असेल तर ते पैसे आपल्याला मिळतील. अशा पद्धती म्हणजे मनात नव्हतं, आपल्याला माहितीच नव्हतं आणि ते अचानक ते पैसे आपल्याला मिळाले, तर याच्यामुळे काय होणार, आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि मनाप्रमाणे आपल्याला थोडासा धन खर्च करता येईल, एखादी वस्तू सुद्धा आवडीची विकत घेता येईल. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी जी 23 तारखेला हनुमान जयंती येणार आहे, त्या हनुमान जयंतीच्या दिवशी आपण त्या मारुतीच्या देवळात मध्ये मंगळवारी आलेली आहे, तर चण्याची डाळ 1.25 किलो आणि रुईचा हार आणि पांढऱ्या रुईच्या फुलांचा हार असा आपण तिथे अर्पण करा. 21, 15, 16, 18 या संख्येप्रमाणे आपण ते करू शकता, नक्की अर्पण करा. हनुमान चालीसा वाचा, मारुती स्तोत्राचं पठण करा आणि मारुतीच्या समोर श्री रामाचा जप करा. श्रीराम जय राम जय जय राम जप करा, कारण मारुतीला रामाचं नाव घेतलं तर जास्त आवडतं त्याची स्तुती करण्यापेक्षा. तर हे करून बघा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 23 आणि 24, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण नक्कीच लाभ करून घ्या, आपल्याला त्याचा लाभ होईल. मिथुन राशी, या सप्ताहात मौल्यवान वस्तू किंवा आर्थिक गोष्टीतून थोडेसे नुकसान संभवते आहे. तर काय आहे, एखादी गोष्ट आपली हरवू शकते, गडबडीमध्ये कुठेतरी मौल्यवान वस्तू ठेवलेली मिळणार नाही किंवा प्रवासात सुद्धा ती लंपास होण्याची शक्यता आहे, तर त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ऑनलाईन व्यवहार किंवा मोठे हिशोब करताना, तपासणी करताना त्या संबंधित कुठलीही हलगर्जीपणा करू नका. ऑनलाईन खरेदीमध्ये कदाचित आपल्याला नुकसान होऊ शकतं किंवा हिशोब लिहिताना आपला चुकून कदाचित आपल्याला स्वतःच्या हातचे पैसे सुद्धा भरावे लागू शकतात. तर आपला व्यवहार थोडासा पारदर्शी ठेवा. कुठल्याही घडणाऱ्या गोष्टीवर प्रतिक्रिया देताना संयम राहून व्यवहार करा, संयमी राहून व्यवहार करा.
आपले मोठे नुकसान होऊ शकते या बाबतीत, याकडे लक्ष द्या. विद्यार्थी वर्गाला जास्तीत जास्त या सप्ताहात मेहनत करावी लागणार आहे. एखादी परीक्षा स्पर्धा राहिली असेल, ती पूर्ण करायची असेल तर आपण त्याच्यामध्ये अभ्यास वाढवावा लागणार आहे किंवा पुढील कुठल्या ऍडमिशनसाठी सुद्धा कदाचित आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो, त्यासाठी सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे व अभ्यासात एकाग्रता सुद्धा वाढवावी लागेल, तरच आपल्याला मनाप्रमाणे विशेष यश लाभेल, अन्यथा नुकसान होऊ शकते. या सप्ताहामध्ये आपण 23 तारखेच्या हनुमान जयंतीला मारुतीची पूजा कराच, जमत असेल तर अभिषेक करा, तेलाचा अभिषेक करता येत असेल तर बघा. आणि त्याचबरोबर मंगळवार असल्या कारणाने गणपतीच्या देवळामध्ये सुद्धा जर आपल्याला जमत असेल तर प्रणम्यम शिरसादेव गौरीपुत्र विनायकम ह्याचा जो स्तोत्र आहे तो, किंवा अभिप्सितार्थ सिद्धार्थम पूजितो या सुरासुरैः सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः हा मंत्र 21 वेळा जप करा. हा फक्त अभ्यासासाठी सांगतोय, अभ्यासासंबंधित येणाऱ्या अडचणी दूर होण्याकरिता आपण हा उपाय नक्की करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 24 आणि 26 आणि शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणाऱ्या हिरवा याचा आपण नक्की लाभ करून घ्या. कर्क राशी, या सप्ताहात आपल्या मनात नसतानाही एखाद्या स्थळी किंवा एखाद्या समारंभामध्ये आपल्याला जावं लागेल, तिथे भाग घ्यावा लागेल. अशा वेळी आपल्याच काही नकारात्मक विचारामुळे आपल्याला नकारात्मक अनुभव सुद्धा येऊ शकतात. म्हणजे आपल्याला वाटेल तिथे गेल्यावर असं होईल, समोरची व्यक्ती अशी बोलेल, समोरची व्यक्ती अशी करेल, तेव्हा मी काय करू, ते कोणीही काहीही करणार नाही, उलट आपलं त्या ठिकाणी स्वागतच होणार आहे. परंतु आपल्या मनामध्ये असलेल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्याला ते नकारात्मक घडतंय की म्हणजे त्यांनी बरं केलं तरी ते आपल्याला चुकीचंच कदाचित वाटू शकते. त्यामुळे नकारात्मक विचार करू नका, त्याच्याने तुम्हाला तसाच अनुभव भोगावा लागू शकतो. त्याकरिता आपण आधीच सकारात्मक विचार करा. आलेली परिस्थिती सांभाळून घ्या. अशा वेळी कदाचित आपली मुद्दाम परीक्षा सुद्धा घेतली जाऊ शकते किंवा मुद्दामून आपल्याला एखादी जबाबदारी सुद्धा दिली जाऊ शकते. त्यामुळे परिस्थिती सांभाळा, परिस्थिती संयमाने परिस्थिती हाताळा, नक्की त्यात आपल्याला यश मिळेल आणि आपली आलेली अडचण किंवा ती वेळ निघून जाईल, त्यात आपल्याला काही अडचण होणार नाही. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी किंवा आपल्याला त्या समारंभात भाग घ्यायचाच आहे किंवा आपल्याला जायचं आहे, त्या दिवशी आपण काय करायचं तुम्हाला सांगतो. आपल्याला जर मनात भीती वाटत असेल तर गणपतीच्या पुढे तुपाचा दिवा लावून एक पानाचा विडा ठेवून, म्हणजे लांब जाणार असेल तर पानाचा विडा ठेवून देवाकडे प्रार्थना करा, बाबा मी अमुक अमुक ठिकाणी चालले किंवा अमुक समारंभात चालले किंवा अमुक ठिकाणी मला एखादी जबाबदारी स्वीकारावी लागणार आहे, तर त्या ठिकाणी आपल्या हातून निर्विघ्नपणे सर्व कार्य घडावं, आपल्या हातूनही काही त्रास होऊ नये आणि गणपतीची पूर्ण कृपादृष्टी व्हावी यासाठी गणपतीचं स्तोत्र आहे ते पठण करा किंवा अभिप्सितार्थ सिद्धार्थम पूजित या सुरासुर हा मंत्र म्हटला तरी चालेल. आपल्याला जे काही गणपतीचा श्लोक स्तोत्र येत असेल तर मुद्दाम आपण ते 21 वेळा म्हणा आणि घरातून बाहेर पडा. नक्की आपल्याला काही निगेटिव्ह एनर्जी वाटणार नाही किंवा समारंभात चांगला आपल्याला मान सुद्धा मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 22 आणि 26, शुभ अंक आहेत 3 आणि रंग आहे पिवळा, त्याचा वापर करा. शक्यतो त्या समारंभामध्ये पिवळी वस्त्र किंवा पिवळा रंग, पिवळ्या रंगाची एखादी वस्तू आपल्याकडे नक्की ठेवा, आपल्याला भीती सुद्धा वाटणार नाही.
सिंह राशी, या सप्ताहात काही चांगल्या गोष्टीमुळे आपली इच्छाशक्ती प्रबळ होईल. स्वतःवरील आत्मविश्वास वाढेल. नोकरीत आपल्या मनाप्रमाणे सर्व शुभ घटना घडतील. व्यावसायिकांना आपल्या व्यवसायात वृद्धीसाठी नवीन प्रयोग सुद्धा करता येतील. नोकरीनिमित्त कदाचित आपल्याला परदेशात किंवा सततचे प्रवास सुद्धा या सप्ताहामध्ये घडतील. परदेश गमनाचे योग जुळून येतील. शिक्षणासाठी घेतलेले प्रयत्न लाभदायी ठरतील. कामात आपल्याला यश मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असल्यास मनाप्रमाणे आपल्याला नोकरी सुद्धा मिळू शकते. नोकरीत बदल करायचा असेल तरी सुद्धा आपण तो करू शकता, परंतु आपली जन्मपत्रिका किंवा वेळ व्यवस्थित दाखवून कोणाकडनं तरी मार्गदर्शन नक्की घ्या की कुठल्या क्षेत्रात गेल्याने नक्की आपल्याला जास्त यश मिळू शकते. या सप्ताहात असलेल्या 23 तारखेच्या हनुमान जयंतीच्या दिवशी आपण मारुती स्तोत्राचं पठण करा. जमल्यास उपवास करता येत असेल तर उपोषण करा, उपवास करा. मारुतीच्या देवळामध्ये हनुमान चालिसेचं पठण करा, मारुती स्तोत्र आणि त्याचबरोबर श्रीराम जयराम जय जय राम हा जप करा. आणि जमत असल्यास उडदाची डाळ त्या ठिकाणी मारुतीच्या देवळामध्ये 1.25 किलो देण्याचा प्रयत्न करा. हा सप्ताह आपल्यासाठी छान जाईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 24 आणि 29, शुभ अंक असणारा 8 आणि रंग असणारा राखाडी याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कन्या राशी, या सप्ताहात कुटुंबासोबत एखाद्या लहान अशा यात्रा सहलीचे आपण आयोजन नियोजन कराल. त्यांच्यासोबत आपण वेळ घालवाल. आर्थिक स्थिती चांगली असेल त्यामुळे मनाप्रमाणे स्वतःसाठी व कुटुंबासाठी आपल्याला धन खर्च करता येईल. त्याचे वेगळेच आत्मिक समाधान आपल्याला मिळेल. म्हणजे त्यांना जे सुख हवं होते किंवा ते खूप दिवस डिमांड करत होते, द्या म्हणून सांगत होते किंवा जाऊया असं काही हवं असलेली वस्तू तुम्ही देऊ शकत नव्हता, ती आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारल्यामुळे, चांगली असल्यामुळे, हातात पैसे असल्यामुळे आपण ते करू शकाल. त्यांची ती इच्छा पूर्ण केल्यामुळे त्याचे आत्मिक समाधान आपल्याला या सप्ताहामध्ये लाभेल. प्रवासामध्ये मात्र आहार विहार करताना आपल्याला जपून करायचं आहे. आरोग्यामध्ये थोडीशी हानी संभवते आहे. जुन्या व्याधी सुद्धा पुन्हा उद्भवू शकतात. तर आरोग्याकडे जर पथ्य पाणी वगैरे काही असेल तर त्याची विशेष काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी आपण शक्यतो श्रीराम जयराम जय जय राम हा जप मारुतीच्या समोर करा. जमत असले तर तुपाचा दिवा, अभिषेक वगैरे जर करता असेल मारुतीच्या देवळात तर घ्या, नक्की दर्शन तरी नक्की घ्या. अश्वत्थ नारायण म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या मारुतीचं जास्त फल प्राप्त होणार, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन आपण त्या मारुतीची पूजा करा, त्याचं दुप्पट फळ आपल्याला मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 24 आणि 26, शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणारा पोपटी याचा आपण वापर करून घ्या. तूळ राशी, या सप्ताहात आपल्या आयुष्यातील प्रिय व्यक्ती अथवा जवळील व्यक्तीशी अचानक आपले बोलणे बंद होऊ शकते. काही कारणामुळे कदाचित अशी जवळील व्यक्ती दुरावू शकते. आपण अशा व्यक्तींशी म्हणजे आपल्या जवळील व्यक्तींशी कुठल्याही प्रकारचे व्यवहार करताना किंवा बोलताना जरा विचारपूर्वक बोला, कारण काय आपल्या बोलण्यामुळे, चुकीच्या बोलण्यामुळे किंवा गैरसमजामुळेच अशाच काही घटना घडू शकतात. तर आर्थिक व्यवहार करताना पण विचार करा.
आपली आर्थिक परिस्थिती छान असेल, परंतु धन खर्च करताना पुन्हा आर्थिक नियोजन बिघडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर आधी बिघडलो होतं ज्यामुळे आपल्याला अडचणी येत होत्या अशा संबंधात बिघडणार नाही याची आधीच आर्थिक नियोजन सगळे करून ठेवा, काळजी घ्यावी. आपण कामाच्या ठिकाणी विशेष यश मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नात सुद्धा आपल्याला नक्की यश मिळेल व वरिष्ठांची आपल्यावर विशेष मर्जी संपादन राहील, आपल्याला संपादन करून घेता येईल. नोकरीच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील, त्यामुळे आपल्याला थोडंसं मानसिक समाधान आणि सध्याच्या काळात शांती सुद्धा लाभेल. आता शत्रूंपासून होणारा त्रास किंवा जवळील लोक दुरावू नये यासाठी आपण विष्णूंची म्हणजे लक्ष्मी नारायणाची उपासना करायची आहे. नमो भगवते वासुदेव याचा जप करायचा किंवा लक्ष्मी नारायणाय नमः असाही जप करता येईल, आपण तो करा. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे 23 तारखेला असल्या हनुमान जयंतीच्या दिवशी सुद्धा आपण मारुतीची विशेष पूजा करा. काही अभिषेक वगैरे काही करता येत असेल तर तेलाचा अभिषेक वगैरे तोही करा, त्याच्यामुळे काही अशा अडचणी होणार नाही. हा सप्ताह अधिक चांगला जाण्याकरिता आपल्याला हे सगळे उपाय करायचे आहेत. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 26 आणि 27, शुभ अंक असणाऱ्या 8 आणि रंग असणाऱ्या काळा याचा आपण वापर करा, नक्की आपल्याला लाभ होईल. वृश्चिक राशी, या सप्ताहात आपण करत असलेल्या कामात विशेष लक्ष देऊन एकाग्रताने आपल्याला काम करणे हिताचे ठरेल. इतरांची तुलना करणं, इतरांची बरोबरी करणे किंवा इतरांची उनी धुनी काढणे यात वेळ आपण आपला घालवू नका. अशाच काही गोष्टीमुळे आपल्याला अपयश येऊ शकते किंवा आपल्या कामात काहीतरी वेगळीच अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपण याकडे सध्या लक्ष देऊ नका. आपल्या कामावरती आपण कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता वाढवून आपले काम करणे खूप हिताचे आहे. आपल्याला मनाप्रमाणे ते काम पूर्ण होईल. आणि आपले काम पूर्ण होण्याकरता समोरील व्यक्तीशी थोडं आदरयुक्त भाषण करा, मधुरतेने कामे करून घ्या, म्हणजे मधुरतेने गोड बोलून कामे करून हेच आपल्यासाठी सध्या हिताचे ठरेल. खूप रागराग करून घेऊन काहीतरी आपल्या असलेल्या पदाचा किंवा कुठल्या गोष्टीचा काहीतरी आपण मिजाज करून जर एखादी गोष्ट करून घ्यायला जात असाल तर तिथे काम बिघडू शकते. त्यामुळे मधुरतेने कामे करून घ्या. आता एखाद्याला दिलेले उसने पैसे मिळवताना या सप्ताहात आपल्याला त्रास होऊ शकतो, त्याचा मानसिक त्रास जास्त होऊ शकतो. पैसे मिळत नाही ते गोष्ट करी तो वेगळंच काहीतरी बोलेल, काहीतरी वेगळं होईल, अशामुळे काही आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा आपल्याला कायद्याचा आधार सुद्धा घ्यावा लागू शकतो आपले पैसे मिळवण्याकरिता. या सप्ताहात काय करा, जे मंगळवारी 23 तारखेला हनुमान जयंती आहे त्या दिवशी चण्याची डाळ 1.25 किलो आणि जमत असेल तर 1.25 किलो तूप त्या मारुतीच्या देवळामध्ये देण्याचा प्रयत्न करा, द्या तिथल्या पुजारींना किंवा त्या देवळात वापरण्यासाठी, किंवा तेलाचा दिवा अखंड तेवत राहील, जळेल असं 1.25 लिटर तेल द्या. ह्या काही आर्थिक नियोजन म्हणजे पैसे मिळवण्यासाठी, कर्जमुक्त होण्यासाठी किंवा ऋण दिले आहेत ते आपल्याला परत मिळावे, दिलेले पैसे उसने आपल्याला परत मिळावे ह्यासाठी हा उपाय विशेषतः सांगत आहे. जर तसं काही असेल तरच ते करा, अन्यथा नुसतं मारुतीची उपासना केली तरी चालेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 23 आणि 27, शुभ अंक असणाऱ्या 6 आणि रंग असणाऱ्या आकाशी याचा आपण लाभ करून घ्या.
धनुराशी, या सप्ताहात आर्थिक वृद्धीसाठी आपण केलेल्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. आपली आर्थिक परिस्थिती संतुलित असेल, परंतु अचानक धन खर्च करावा लागल्यामुळे आर्थिक नियोजन कदाचित बिघडू शकते. कदाचित या सप्ताहात आपण मौल्यवान वस्तूंची खरेदी सुद्धा कराल. तसे योग जुळून येतील. कमी पैशात एखादी वस्तू मिळते म्हणून आपण खर्च करायला जाल किंवा पुन्हा जास्त खर्च करावे लागू शकतात. कुटुंबातील किंवा परिसरातील राजकारणात पासून लांब राहा, राजकारणी व्यक्तींपासून लांब राहा. अशाच काही गोष्टीतून आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो आणि अशा राजकारणामुळे कदाचित आपली प्रतिमा सुद्धा मलिन होऊ शकते आणि गुप्त शत्रूंना आयते कोलीत हातात मिळून ते पुन्हा विरोध करू शकतात किंवा ते आपल्यावरती काही गोष्टी करू शकतात, म्हणजे आपल्याला मानहानी करण्यासाठी किंवा बदनामी करण्यासाठी. याकडे जरासं सावध राहायचं आहे. ह्या काही गोष्टी होऊ नये म्हणून महाकालीची उपासना आपण करा. म्हणजे लक्ष्मी महाकाली, महालक्ष्मी महासरस्वती म्हणतो तसं महाकालीची म्हणजे देवीची उपासना करा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा जप करा. हा जमत असेल तर 116 वेळा जप करा. आणि शनिवारी मारुतीच्या देवळामध्ये कदाचित जमत असेल तर अभिषेक वगैरे सुद्धा करा. प्रदक्षिणा काढा, 21 प्रदक्षिणा काढा, तुपाचा दिवा लावा, हनुमान चालीसा वाचा, जेणेकरून शनीची पीडा आपल्याला होणार नाही आणि मारुतींची कृपादृष्टी आपल्यावरती राहील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 23 आणि 24, शुभ अंक असणार आहे 2 आणि रंग असणार आहे पांढरा. याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, या सप्ताहात पुन्हा एकदा आर्थिक स्थिती कदाचित आपली बिघडू शकते. जुने घेणे देणे या संबंधातून वादविवाद सुद्धा होऊ शकतात. अशा गोष्टीतून, अशा व्यवहारातून उद्भवू शकतात. याचा थोडासा मानसिक त्रास किंवा शारीरिक त्रास सुद्धा आपल्याला होऊ शकतो. कुटुंबात जमिनी संबंधित घेतलेले जुने वाद म्हणजे जमिनी संबंधित असलेले जुने वाद पुन्हा कदाचित उद्भवू शकतात. कुटुंबात शांती निर्माण करण्यासाठी किंवा शांती राहण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न या सप्ताहात करावे लागतील. अन्यथा वादविवाद वाढून विकोपाला जाऊन तो कोर्ट प्रकरणे सुद्धा पर्यंत जाऊ शकतो. तो जाऊ नये याच्यासाठी आपण विशेष काळजी घ्या, कारण कोर्ट प्रकरणात गेला तर पुन्हा आपल्याला लवकर त्याच्यातून सुटका होणार नाही आणि त्याचा त्रास आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळा फक्त आपल्यालाच होणार आहे. बाकीच्या कोणी जरी लोकांनी तो कोर्ट प्रकरणापर्यंत नेला तरी सुद्धा याचा त्रास आपल्याला होऊ शकतो, कुटुंबातल्या इतर मेंबर्सने नेला तरी सुद्धा. तर शक्यतो वादविवाद तिथल्या तिथे कसे मिटतील यासाठीच आपण प्रयत्न करा. या सप्ताहात 23 तारखेला जी हनुमान जयंती आहे, त्यावेळी मुद्दाम आपण जास्त विशेष करून घेऊन जितकं होईल तितकं मारुतीचे अनुष्ठान करण्याचा प्रयत्न करा. हनुमान चालीसा वाचा, मारुती स्तोत्र वाचता येत असेल रामरक्षा स्तोत्र विशेष करून वाचा, श्रीरामाचा जप करा, मारुतीला तेलाचा अभिषेक करा. जर जमत असेल तर तेल, उडीद, तीळ हे 1.25 किलो आपल्या ऐपतीप्रमाणे पाव किलो ते 1.25 किलो आपण देऊ शकता. 1.25 किलो टार्गेट आहे, लक्षात ठेवा. होत नसेल, ऐपत नसेल तर पाव किलो द्या. या सर्व गोष्टी मारुतीच्या देवळामध्ये दान देण्याचा प्रयत्न करा. विशेष करून त्याच्याकडे प्रार्थना सुद्धा करता. आर्थिक, शारीरिक काय आता शेवटच्या काळात जो त्रास आहे, कारण आपली 2025च्या मार्चमध्ये साडेसाती संपणार आहे, पण त्याचा हा विशेष जो काळ हा वर्षभराचा, याच्यामध्ये जर काही नुकसान होणार असतील तर होऊ नये यासाठी विशेष प्रार्थना करून विशेष अनुष्ठान सुद्धा आपण करा.
या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 27 आणि 28, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा पिवळा याच्याकडे लक्ष द्या. शक्यतो ती मारुतीची उपासना करत असताना पिवळे वस्त्र घालून, पिवळे वस्त्र परिधान करून आपण जरी अनुष्ठान केले असता त्याचा आपल्याला द्विगुणित फळ मिळू शकते, याचा लाभ घ्या. कुंभ राशी, या सप्ताहात काही घटनांमुळे किंवा आलेल्या काही प्रसंगामुळे आपले आत्मविश्वास वाढेल. समोरील व्यक्तीला आपल्यात असलेले सामर्थ्य समजून येईल, दिसून येईल आणि त्यामुळे शत्रूंचा थोडासा जो काय कोप आहे, वक्रदृष्टी ती कमी होईल आणि पराभव सुद्धा त्यांचा होईल. आर्थिक स्थिती चांगली असेल, जुने व्यवहार पूर्ण होतील. सप्ताहाच्या शेवटी प्रिय व्यक्तीची आपली भेट होईल. जी मित्र मैत्रिणी कोणी असतील ज्यांच्याबरोबर आपली भेट होत नव्हती, कधी मिळत नव्हते, ते भेट म्हणजे लांब होते, तर त्या कदाचित जवळ असतील, ते जवळ येतील, त्यांची भेट होईल, त्यांच्यासोबत आपल्याला मनाप्रमाणे वेळ सुद्धा घालवता येईल, जीवनातील सुखदुःखांचा आढावा घेता येईल, बोलता येईल, त्यामुळे मानसिक समाधान होईल. त्याचबरोबर अधिक उत्कर्ष साधण्याकरिता जीवनात आपल्याला अधिक उत्कर्ष साधण्याकरता आपण जे काही काम करतात त्याचा अभ्यास सुद्धा वाढवा, त्यासाठी विशेष प्रयत्न सुद्धा करा, आपल्या आयुष्यात उत्कर्ष सुद्धा नक्की होईल. या हनुमान जयंतीच्या दिवशी विशेष करून आपण सुद्धा जर जमत असेल तर त्या मारुतीच्या देवळात काही सेवा करा, तेलाचा अभिषेक करा, हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, श्री रामाचा पठण करा. जमत असेल तर तेल, उडीद, तीळ हे दान देण्याचा प्रयत्न करा. 1.25 किलो प्रमाणे नाही होत तर आपल्या ऐपतीप्रमाणे पाव पाव किलो दिलं तरी चालेल, पण मारुतीच्या देवळात द्या, तसं आपल्याला लाभ होईल. श्री रामाचा जप जास्त करून करा. जितका आपण मारुतीची उपासना किंवा स्तोत्र पठण कराल तितक्याच पद्धतीने तितक्याच वेळेत, म्हणजे एक वेळा 5 वेळा आपण हनुमान चालिसाचं पठण केलं तर 5 वेळा रामरक्षाचं स्तोत्र करा अथवा भीमरूपी स्तोत्राचं पठण करा, नाहीतर श्री रामाचा जप करा. हे केले असता नक्कीच आपल्यावरती शनी महाराजांची सुद्धा पूर्ण कृपादृष्टी होईल, त्याचबरोबर रामांचा आणि मारुतीची सुद्धा कृपादृष्टी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 26 आणि 27, शुभ अंक आहे 8 आणि रंग आहे राखाडी, याचा आपण लाभ करून घ्या. मीन राशी, या सप्ताहात अचानक काही मोठे व महत्वाचे निर्णय आपल्याला घ्यावे लागतील. मनाप्रमाणे आपल्याला यश न मिळाल्यामुळे मानसिक त्रास सुद्धा आपल्याला होऊ शकतो. चुकीच्या निर्णयामुळे किंवा चुकीच्या कृत्यामुळे आर्थिक स्थिती सुद्धा आपली या सप्ताहामध्ये बिघडू शकते. त्यामुळे आपल्याला हतबल झाल्यासारखे होईल, अपयश आल्यासारखे वाटेल. परंतु आपण सध्या शांत राहून आलेल्या परिस्थितीला सामोरे जा. जास्त काही त्याच्यावरती कमेंट करू नका. शांत राहणेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. काय असेल ती परिस्थिती निघून जाईल आणि चांगली परिस्थिती सुद्धा येईल. नकारात्मक मात्र विचार कुठल्याही परिस्थितीत नकारात्मक विचार करू नका. कालांतराने आपल्याला परिस्थिती आपल्या मनाप्रमाणेच घडवता येईल आणि आपल्या मनाप्रमाणेच काही घटना घडतील, परंतु आता शांत राहणे खूप गरजेचं आहे. या सप्ताहात येणाऱ्या हनुमान जयंतीच्या दिवशी शक्यतो आपण मारुतीची उपासना करा, शनी स्तोत्राचं सुद्धा पठण करा, त्याचबरोबर आपल्या राशी स्वामींचं, गुरुदेवाचं म्हणजे बृहस्पतीचा सुद्धा जप करा. बृहस्पतीचा जर पुराणोक्त जप आहे तो सुद्धा करा. देवानांचे, ऋषीनांचे, गुरुकांचे हा जप आहे हा सुद्धा करा आणि त्याचबरोबर शनी स्तोत्राचं सुद्धा पठण करा. नक्की आपल्या अडचणी ज्या सध्या निर्माण झाल्या आहेत त्या दूर होतील, आपल्याला त्या परिस्थितीतून सुद्धा मात करता येण्यासारखे लाभ होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणारे 22 आणि 28, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या, नक्की आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ अपलोड झाल्यावरती आपल्याला पाहता येईल. एखाद्या आपल्याला ग्रुपमध्ये लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.